आता आसा हा सावड्ड्या पंचायत एरियात गांधीनगर असा आणि तुम्ही पोवपास शकता फाटल्यान जे वॉल्थ आॉल्थार रोड व्हायंडींग केल्लो असा रोड पहिले असे भेट फाटी जाणार असले ह्या वॉल्थार एकदा जाल्लो एक भुरग्याक हंगा मरण आयल्ले त्याच वॉल्थचे हा आसा आता सांगपाचो मुद्दा म्हणल्यार इतलोच की जेन्ना रोड रस्तो जेन्ना रस्त्या जालो झाला येयलो अशा वेळाचेर लायटीचे जे पोल आले सायडीन त्या लाटीच्या पोलाचे जो आसा त्यो जो रोड जाला झाला तशो आसा आणि तो वायरी एकदम गाडयो हो जो वयता मोठ्यो गाडयो जर येल्यो जाल्यार वयर लागपाचेांसिस आसा जे मोठे मोठे कंटेनर ट्रक जर येले ह्यो वायरी तोडटले आणि हे जे पोल आसा हे पोले बिन डेमेज जातले आता सांगपा की इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आसा यांच्यानी हेजेर लक्ष जाय कारण हयरी जायना जावं खांबे जाल्यार तेंच्यानी एक एक्स्ट्रा पोल हांगा सायडीन घालून वायरी त्या पोलाचे घेऊन या त्यांच्या तरी शकता एकूच एकच घालचो पडटलो हांगसर एक पोल घातलो की वायरी भायर वयतल्यो म्हणून स्पेशली इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट ज्या ज्या तकल्यान हे केल्लो आसा हांगसर हांव तेजी परिस्थिती कशी आसा एकदम फुड्यांच्यान दाखयतलो कारण कसलेच हांसार लोकांक तसेच जे गोवोरमेंट प्रॉपर्टी जे आस वायरी हो जवळ खांबे त्रास जाऊक म्हणून हांसार एक इश्यू केला कर करयत्न तसेच आता हा तुमक मुखार वचून दाखयता कशा पर्यंत कशी परिस्थिती असा हे हांव तुमक दाखता